बर.
आईला आई तुझं नाव काय?
हां.
आई आधी ऐक, नंतर
हम्म.
आधी पहिलं ते बघ. अरे मला एवढं कसं येणार आहे? मला एवढं पण ते शिकवलंय का?
आपल्या बाहेर लिहिलंय ना आपण.
चालेल चालेल.
तुला कळतं नाही ना?
नाही कळलं ग.
हां.
आई आधीच ओळखू नकोस, मी तुला बोलत ना, म्हणजे कधी जायचो कधी नाही असं सगळं सांगता हिंड.
अजिबात नाही.
मग तुझी बहीण पॉईंट कट.
शिट, नाही यार, लाज राखलीस तू माझी पोरी.
नको नको नको.
हे वेदा, हे तू ओळखायलाच हवंस. हा, तू मला माझी ड्रॉइंग पूर्णच होऊ देत नाही, तू मला माझी कला दाखवूच देत नाहीयेस लोकांसमोर.
हां. हां.
एकदम असं ओळखलं तर.
आई शपथ, आता मी गेली. चिटंग नाही, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
उद्या आणशील माझ्यासाठी चॉकलेट? का का?
हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुला जपणार आहे या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि एका छोट्या मुलीने कोड हट्ट केला माझ्याकडे की तिला गेम खेळायचा आहे. तर आम्ही एक छोटासा गेम खेळतोय. सॉरी, पण आमच्याकडे हा मोठा गेम खेळतोय.
छोटंसं नाही, मोठा.
गेम मोठा आहे, पण हे आमचं इक्विपमेंट्स आहेत ते छोटे आहेत, कारण मला माहिती नव्हतं वेदा एवढी एन्थू मुलगी आहे आणि तिला गेम खेळायचा असेल. पुढच्या वेळी मी येतानाच घेऊन येईन सगळं.
हा,
ओके, म्हणजे आत्ताचं
ती तरी गेम्स आणायला पाहिजे.
आणि आई लुडो, सापशिडी ते पण कधी कधी तुम्ही हा सेट वरती
ओके, लुडो, सापशिडी ते पण घेऊन येते. हां हां, मी कधी कधी येत जाईन. Okay, done. So आता आम्ही एक छोटा गेम, आम्ही एक छोटा नाही मोठा, सॉरी, जो गेम खेळणार आहोत तो आहे Guess the picture.
दादा
So मी वेदाच्या कानात एक नाव सांगेन, ते वेदा इथे ड्रॉ करेल आणि बघू प्रतीक्षाला ओळखता येते का. मला तर वाटतं येईल का ओळखता येईल ना, हुशार आहे ना ते. Okay, ready? तुला जमेल तसं ड्रॉइंग काढा, जसं येईल तसं
कसे कसे ऐक ना वेदा, प्रयत्न तर कर.
ट्राय करा.
हा येईल तुला, चल स्टार्ट तर कर.
एकदम इझी सांगितलं. बरं ठीक आहे, दुसरं आपण चालेल. चालेल.
काय ॲपल? ॲपल ॲपल <laughs> ये.
लगेच एक नंबर.
आईला आई तुझं नाव काय?
हा.
माझं नाव मला नाही, आई.
प्रतीक्षा. आ थांब, आ आ I आ
Very good.
आ ई
आ ते अ झालं. हा
हा,
आ ई I
ई, ह्या ई असं.
ईवर असा रफा काय म्हणायचं त्याला.
आ ई One star.
हम्म. किती पॉइंट? एक.
Star.
ओ, वन स्टार मिळालाय. ओके, अजून एक सांगू नेक्स्ट.
हा हा नको.
अरे मी सांगितलंच नाही <laughs> आधीच म्हणते हा नको बोलू नको, बोलू नको. हा हा हा, नको बोलू नको, नाही तर लगेच कळेल प्रतीक्षाला.
हम्म आई आधी ऐक, नंतर आधी पहिलं ते बघ.
हम्म.
हा, आधी ओळखू नकोस.
अरे नाही ग, मला नाही कळत आहे. बघतेय मी, प्रयत्न करतेय.
थांब थांब, ओळखू नकोस लगेच.
हो हो,
मी जोपर्यंत बोलत नाही तुला ओळखायला आलं तरी पण ते मनात ठेव.
Okay, yes.
okay, काय आहे ओळख?
खूप अवघड आहे यार हे.
अरे इझी तर आहे, इझी आहे.
इझी आहे. काय आहे, हाऊस आहे का? हा ना, हो.
हा,
आणि हाऊसचं नाव नाही लिहिलंस तू इथे.
H O U S E
नाही ग,
घरकुल, घरकुल हे आपलं
H.
घरकुल आहे ना तुमचं.
घर आहे.
मला घरची कोणची स्पेलिंग माहित. अरे मला एवढं कसं येणार आहे? मला एवढं पण ते शिकवलंय का?
आपल्या बाहेर लिहिलंय ना आपण.
आणि इथं ॲपलची spelling A double P L E apple.
हम्म. हम्म.
आता हा, हे रॉंग आहे. आ आ
हम्म.
ई
हम्म. किती स्टार द्यायचे आईला? किती स्टार देऊया?
Two star.
Thank you बाळा, thank you so much.
okay. काय? हा हा हा, चालेल चालेल.
तुला कळतं नाही ना?
नाही कळलं ग.
हा
असं की क्लॉक पण काढू शकतो.
हा, चालेल, ते कर ते कर.
खूप खुसर पुसर झाली आहे.
आई, आधीच ओळखू नकोस, मी तुला बोलली ना.
अजिबात नाही.
प्रतीक्षा, काही येतंय का तुझ्या लक्षात?
नाही ग. काय आहे?
आई,
पण वेदाचं ड्रॉइंग खूप सुंदर आहे, मला कळलंय. खूप छान काढतेस तू वेदा ड्रॉइंग.
आई
हम्म.
काय आहे?
काय
काय आहे?
नंबर्स दिसत आहे त्यावर
हम्म.
म्हणजे आपल्या घरी पण आहेत ते.
आणि काहीतरी आपल्या घरी पण आहे हे असं.
हम्म. आपलं ते काहीतरी सांगतं
काय सांगतं?
काय सांगतो ग? हा हा हा.
सांगतं
काय सांग ना, मोठ्याने सांग, काय सांगतं?
हम्म हम्म.
नाही तुला तू ओळखेल.
अरे शिट यार.
ओळखशील.
म्हणजे कधी जायचो कधी नाही असं सगळं सांगतं. हिंड.
हा, हिंट दिलीस तू तिला.
ओ
हा, हिंड पण देऊ शकतो, हिंड देऊ शकतो.
ओके.
काय आहे?
मग तुझी बहीण पण कट.
शिट, नाही यार, वन पॉईंट कट नको.
नको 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 नको, पॉइंट कट नको.
मला असं वाटतंय घड्याळ आहे का? अच्छा, घड्याळ घड्याळ.
घड्याळ घड्याळ ना.
तुला सांगितलं.
हा.
आई ग, ह्याचे पॉइंट नको देऊस वेदा, तू सांगितलंस तिला.
मायला आ
हम्म. ई, आईचे स्पेलिंग पाठ होणार आहे आज.
<laughs>
ई ला
हिंट छान दिलीस ग, पण तू एकदम करेक्ट हिंट दिली होतीस. आपल्याला काहीतरी सांगतं ते.
one star two star three.
अरे
Thank you, thank you Veda.
आईला जिंकलं, आई जिंकली. आता खाली करायची.
हां,
आता
आई क्लॉकची स्पेलिंग लिही ना मराठीत.
मराठीत
मराठीत लिहू?
हा
मी तुला पुढचं सांगून ठेवते.
आई आधीच ओळखायचं
अजिबात नाही ओळखणार.
नाही,
किती वेळ लागतोय मला बघ.
हिंट पण नाही द्यायच्या वेदा तू.
नाही देणार मी आता, पक्काच नाही देणार.
हम्म.
आणि माझं आवडतंय.
हम्म.
आणि थांब आई,
हम्म.
हम्म.
असतं ना, थांब थांब, अजून काही तिकडलं असतं ना असते.
हो.
आणि चम काय हे सांग.
मी थोडं थोडं गेस केलंय.
हा
हम्म.
करेक्ट असेल तर आईस्क्रीम आहे का?
हो आई, आ आई
हो,
ये मला फोर स्टार मिळाले.
फोर स्टार मिळाले.
नाही तो फोडता नाही तुला, थांब.
बापरे. वेदाला आवडतं का आईस्क्रीम?
आईला
हम्म.
Five star.
ये
वा.
आई जिंकायला आली आई, शाबास.
thank you.
आता आईला देऊया का ड्रॉइंग करायला?
आता आता झाले फाईव्ह स्टार झाले ना. आता मी
आता हा बरं, आता आई तू ओळखते का बघूया. आणि आधी मुळात आईला ड्रॉइंग करता येते का हे मला बघायचं आहे.
हा आई हातात नको करूस प्लीज,
हम्म. हे लास्ट बघा, जे टाईप केलं ना ते. हम्म.
मला नाही येत वाचता.
का मला तू एवढं अवघड दिलं असशील?
तर या
हं?
आई
आम्ही तुला तुला येत आहे की नाही बघायला नको.
मला अवघड दिले वेदा खूप.
दे मी करते वेदा.
मला माहित असेल तुला सांगेल. ओके
अं, प्रतीक्षा फक्त इथे ठेवून काढता जमला तर.
येस प्लीज, अगदीच.
काय हे
खूप माझी परीक्षा घेणार आहेस तू.
मला पहिलाच कळालं हे काय आहे.
बघूया काय असेल ग?
काय ग,
हे ना मांजर आहे,
हो,
लाज राखलीस तू माझी पोरी. चल तरी याचे दोन डोळे करू करूया आपण.
करूनच टाका आता.
तुला माहिती आहे हे मांजर आहे. आई thank you बोल.
झालं, Thank you Raja.
Welcome.
झालं ना एवढं एवढं ठीक.
एकच नंबर. वेदा कसं काय ओळखलं ग? फक्त डोळ्या डोळे काढले होते तिने, कान आणि डोळे.
नाही अरे मांजरला फक्त हेच असतं, मांजर गोल असते,
काय
हम्म.
कुत्रा असा असतो, मांजर गोल असते.
हा हा
कुत्रा कसा असतो आणि?
कुत्रा आईला पाहिजे ऐका, कुत्रा कसा असतो?
हम्म.
असं लांब चेहरा असतो जसं आपल्या बडीचं आहे.
हा बडी कसा आहे आपला तसा.
हम्म. हम्म. लांब आहे ना जरा.
आणि मांजरचा गोल असतो आणि मांजरला असेच कान असतात दोन.
हम्म. हम्म.
काय हे असतं का डॉगीला हे?
हम्म.
वेदाला वन स्टार.
हा वेदा
ना वेदा.
आता नेक्स्ट.
Okay next.
आई हात नको देऊस तुला. हात दिला आई.
नाही, आता हे
नाही आता बघू हा, वेदा ओळखते का?
ओळखेल वेदा.
वेदा हुशार आहे.
वेदा हुशार आहे.
हम्म.
हा, टेडी बॅड.
या सगळ्या
आ? वेदाला बघितलं, हिंटची पण गरज नाहीये ना वेदा?
very good girl.
हा, टेडी बेडला दोन हे असतात, वन टू, त्याला असे सात असतात ना.
हिंटची पण गरज. हम्म.
Yes, two stars.
Two star.
ये
Okay, next. पटापट ओळखते हा वेदा, तुला खूप वेळ लागला होता प्रतीक्षा.
हो, खरंय.
ओके.
हे वेदा, हे तू ओळखायलाच हवंस हा.
हम्म.
आई, मी दोन ओळखले ना, तू ओळख
नाही, कारण याची आपली एक स्टोरी आहे.
म्हणजे तो पूर्ण तर काढ.
याची काय स्टोरी आहे आपली?
हो, मला स्टोरी पण ऐकायची आहे, आधी ओळख तू.
हे काय आहे पण?
बघ बघू काय.
चादर
शी, चादर अशी कशी असेल?
नाही, मी त्याचे हे असतं ना, तसं टाकायचं हे.
नाही, हे बघ, हे काय आहे? हे आत हे रॅपर आहे आणि त्याच्या आत काय आहे?
आ?
येस.
काय स्टोरी आहे ग? मला ऐकायची आहे.
चॉकलेटचे काय स्टोरी आहे तुलाच माहित.
का मी तुला एक चॉकलेट दिलं होतं?
हा, काय झालं होतं, मला आईने बोलवलं आणि मी तुझ्या हसबंडशी बोलली आणि नंतर तिने मला एक मोठं सरप्राईज दिलं, ते म्हणजे चॉकलेट.
हा. हम्म. ओ, का दिलं होतं?
मोठं चॉकलेट दिलं होतं. आणि का दिलं होतं?
हा, मी तेच विचारणार तेवढं.
कारण की मी मस्त काम करते म्हणून तिने मला दिलं होतं.
हा.
ओ, व्हेरी गुड, किती छान.
<laughs>
आई, आता मी तीन ओळखले आणि तू दोन ओळखलीस.
हा, एक अजून एक देऊया आईला.
हा,
ओके.
पण नाही येत, पण मला नाही येत, मला पण दाखव, पण मला नाही येत, ते बघायला नाही येत.
तुला येतं, तुला सगळं येतं वेदा, मला असं लक्षात आलंय.
कपडे.
तू मला माझी ड्रॉइंग पूर्णच होऊ देत नाही. तू मला माझी कला दाखवूच देत नाहीयेस लोकांसमोर.
हा.
हे बघ, इतकं छान मी काहीतरी करायचा प्रयत्न करतेय.
आणि मला पण तू असे का नाही दिले? मला असे द्यायला पाहिजे होते.
मी तुला हे सांगितलेलं, तू नाही म्हणालीस मला.
बघ
काय?
कॅट.
अरे, कॅटला सोडून हे तीन मला सांगायचे होते. मला हे तीन येतात काढता.
ओ, सॉरी सॉरी.
वेदा, पण जिंकतोय आपणच.
हम्म.
बघ ना, आपल्यालाच मिळतंय स्टार्स.
हे कुठले कपडे आहेत ग?
हे हे
हम्म.
मनीष मल्होत्रा. <laughs>
नाही, शिवाजी महाराजांचे कपडे आहेत.
शिवाजी, अरे होय, वा वा.
ओ वा, प्रतीक्षा, तुझ्या ड्रॉइंगला एकदम चार चांद लागलेत.
हो हो.
आता मी काढ,
आता तू काढणार आहेस?
ए, पण माझं ड्रॉइंग चांगलं आहे ना संचिता?
मी किती खराब ड्रॉइंग काढले
मस्त मस्त, खरंच छान काढत तुझं ड्रॉइंग.
तिला ओळखता येतंय.
तू कॅट कॅट खरंच छान काढत होतीस, पण तू सिरियसली म्हणजे
आता मला पण तसंच सांग, मला मला पण हार्डच दे.
हार्ड हार्ड देऊ तुला.
हार्ट दे तुला एक.
हा, मला हार्डच येतात काढता ना. आई तुला अजून खूप चांगलं.
हो.
ओके, मला हार्ड सुचलं एकदम. हम्म.
माझा तोच विचार होता.
हो.
मला वाटलंच.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तुला दोन कार असतात. आई आधीच मी त्याच्याप्रमाणे नाही केलं ना, तू पण नको करूस. आणि ह्याला खिडकी असतात बघायला ना जरा अशी. आई ओळख काय आहे हे.
झालं हे हंड्रेड पर्सेंट झालं.
कम्प्लीट आहे.
एकाच झटक्यात ओळखलं तर मी मला चॉकलेट देशील?
मला वाटत नाही की
एकदम असं ओळखलं तर
आई शपथ, आता मी गेली.
सांग.
नाही चीटर नाही, चिटिंग आहे, चिटिंग आहे,
उद्या आणशील माझ्यासाठी चॉकलेट? का का
काय काय चिटिंग केली?
चिटिंग आहे. हिला माहिती आहे मी काय काढलंय.
काय?
हिला पहिल्यापासूनच बघितलं, कारण मी इकडे बघितलं ना जरा, तर तिने माझं पूर्ण लक्ष ठेवलं होतं.
हा,
आई चिटिंग आहे हा, हे पक्का चिटिंग आहे, हे चिटिंग आहे.
Okay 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 बरं.
okay. Pratiksha प्लीज चिटिंग नाही करायची गेम मध्ये अजिबात.
नाही, चिटिंग नाही करणार. मला असं वाटतंय.
तू आईज क्लोज करायचे आणि त्या गेममध्ये आईज क्लोज पण करायचे. जर आई असे असे ओपन केले तर त्यांना पण दिसणार की किती चिटकेत.
हम्म. ओके,
आई आई ओळख, आई
काय?
गेम खूपच सिरियस झालाय.
ओळख. आई आता एक लास्ट चान्स.
हो हो.
आमचा खेळ I P L पेक्षा पण सिरियस होत चाललाय आता. त्याचे नियम अचानक बदलत चाललेत.
आई वन स्टार,
काय?
वन स्टार.
पण हे काय मला नाही ओळखता आलंय. का रे? शिट यार, हरले मी.
अरे नाही, पण काय असतं हे करायचं असतं ना.
आता
वेदा, आत कुठून जायचं कारमध्ये?
दरवाजा, दरवाजाही काढ ना. आई येते ना, काढ ना.
ड्रॉइंग मस्त आहे पण तू शिकली आहेस का?
माझी आई येते म्हटले तर ड्रॉइंग काढता
लहानपणी काय काढायचं ते.
झालं, डन. जाऊ मी.
Thank you म्हण तिला.
नाही. आणि खेळायचं मला, नाही खेळायचं,
एक लास्ट लास्ट हा आता आता
लय मज्जा येते.
नाही खेळायचं.
हो, मग खेळते तुला.
हा लास्ट तुला सांगते तो आहे. लास्ट आहे हा आता आमचं.
हम्म, हम्म, हम्म.
झालं झालं.
झालं बघू.
हं.
काय? लाईट, लॅम्प, लॅम्प ना.
असं करते आणि तूच चिटिंग करतेस वेदा.
माझी आई येते.
अरे बापरे. Okay done, thank you. Yes, thank you, thank you so much.
चला आपण फोटो काढूया.
मजा आली यार मला तुझ्याबरोबर गेम खेळून.